प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन ऐकत व पाहत असाल तर सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओ ची लिंक विश्वासी लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवाकार्यासाठी सबस्क्राईब करून आम्हाला सपोर्ट करा. धन्यवाद. योहानाचे दुसरे पत्र. लेखक. या पत्राचा लेखक प्रेषित योहान आहे. तो स्वतःचा दोन योहान एक मध्ये वडील म्हणून वर्णन करतो. पत्राचे शीर्षक योहानाचे दुसरे पत्र आहे. प्रेषित योहानाचे नाव धारण करणाऱ्या तीन पत्राच्या मालिकेतील हे दुसरे पत्र आहे. योहानाचे दुसरे पत्र याचे लक्ष हे आहे की खोट्या शिक्षकांनी योहानाच्या मंडळांमध्ये एक परिवर्तनाची सेवा चालविली होती, धर्मांतर करण्यासाठी प्रयत्न केले होते आणि ख्रिस्ती आदरातिथ्याचा फायदा त्यांच्या कारणास्तव पुढे नेण्यासाठी केला. तारीख आणि लिखित स्थान साधारण इसवी सन पंच्याऐंशी पंच्याण्णव, कदाचित लिखित स्थान इफिस असेल. प्राप्तकर्ता. योहानाचे दुसरे पत्र हे एक पत्र आहे ज्याला प्रिय स्त्री आणि तिचे मुले म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एका मंडळीला संबोधित केले आहे. हेतू. योहानाने आपले दुसरे पत्र स्त्री व तिचे मुले यांच्या विश्वासूपणाबद्दल त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि प्रेमाने चालत राहण्याकरिता आणि देवाच्या आज्ञेमध्ये राहण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी लिहिले. त्यांनी खोट्या शिक्षकांविरुद्ध तिला सावध केले आणि तिला कळवले की तो लवकरच भेट देणार आहे. योहान तिच्या बहिणीला देखील अभिवादन करतो. विषय: विश्वास ठेवणाऱ्यांचा विवेक. रूपरेषा. एक. अभिवादन एक अध्याय एक वचन ते तीन वचन पर्यंत. दोन. प्रेमात सत्य राखणे एक अध्याय चार वचन ते अकरा वचन पर्यंत. तीन. चेतावणी एक अध्याय पाच वचन ते अकरा वचन पर्यंत. चार. अंतिम अभिवादन एक अध्याय बारा आणि तेरा वचन.